आज सर्वत्र निवडणूक प्रचाराच्या तोफा थंडवल्या असून मतदानाच्या पार्श्वभूमीवर येवला शहर पोलिसांकडून शहरातील मुख्य रस्त्यावरून मार्च काढण्यात आला यावेळी नागरिकांनी निर्भीडपणे मतदान करावे असे आवाहन देखील यावेळी पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांनी केले या रूट मार्च प्रसंगी पोलीस अधिकाऱ्यांसह गुजरात राज्यातील होमगार्ड देखील उपस्थित होते सर्वांना नमस्कार मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन येवला शहर पोलीस ठाणे आजपासून निवडणूक होईपर्यंत आचारसंहिता अनुषंगाने अठ्ठेचाळीस तासाच्या आधीची आपली जी विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता आहे ती चालू झालेली आहे त्या अनुषंगाने येवला शहर पोलीस ठाणे येथे आय टी बी पी पथक गुजरात राज्याचे आलेले होमगार्ड नवप्रविष्ट पोलीस शिपाई यांच्यासह येवला शहरातील संवेदनशील ठिकाणे मिश्रवस्ती आणि बाजारपेठ या भागातून आज रूट मार्च काढण्यात आलेला आहे या रूट मार्चमध्ये लोकांनी निर्भीडपणे निष्पक्षपातीपणे मतदान करावे यासाठी पोलिसांनी हा रूट मार्च घेतलेला आहे धन्यवाद